मृत्यूच्या दाढेमधनं बाहेर येण्याचं जिवंत उदाहरण म्हणजे सीआरपीचा जवान विकास बेलकर. मूळचा पारनेरमधील म्हसोबा झाप येथील रहिवाशी विकास हा सीआरपीएफच्या शहात्तराव्या बटालियनमध्ये तैनात होता. दरम्यान लग्नासाठी रजा मंजूर झाल्याचा मेसेज विकासला शेवटच्या क्षणी मिळाला आणि तो बसमधनं खाली उतरला. सहकाऱ्यांच्या शुभेच्छा घेऊन तो गावी येण्याची तयारी करू लागला आणि दुपारी याच बसवरती पुलवामा इथे आत्मघातकी हल्ला झालाय. विकास यामधनं बचावलाय, मात्र या धक्क्यामधनं तो अजूनही सावरला नाहीये. लग्नासाठी रजा मंजूर झाल्याचा मेसेज सीआरपीएफचा जवान विकास उर्फ ठका बेलकरला शेवटच्या क्षणी मिळाला आणि बसमधनं तो खाली उतरला. यावेळी सहकाऱ्यांनी त्याचं कौतुक केलं आणि लग्नासाठी शुभेच्छा दिल्या आणि ही बस रवाना झाली. ठका कॅम्पवरती माघारी फिरला आणि काही तासातच सीआरपीएफच्या नेमक्या त्याच बसवरती पुलवामामध्ये आत्मघातकी कार बॉम्ब हल्ला झाला. ही बातमी त्या ठकाच्या कानावर पडली. या हल्ल्यामध्ये बसमधील ठकाचे सर्व सहकारी यांचा मृत्यू झाला होता. साक्षात मृत्यूच्या जबड्यामधनं परत आल्याची जाणीव विकास उर्फ ठकाला झाली. सर्व सहकाऱ्यांना गमावल्याच्या मानसिक धक्क्यामधनं विकास आजही सावरलेला नाहीये. विकास बेलकर हा मूळचा पारनेर तालुक्यामधील म्हसोबा झाप येथील रहिवासी आहे. विकास रविवारी रात्री गावाला आला. त्याची या गोष्टींवरती बोलण्याची मानसिकता अजूनही नाहीये, त्यामुळे कोणत्याही प्रकारची माहिती त्यांना दिली नाहीये. घरी त्यांच्याबरोबर त्याचे वडील बाबाजी सुखदेव बेलकर, आई विठाबाई आणि बहीण उपस्थित होते. पारनेर तालुक्यातील म्हसोबा झाप येथील विकास उर्फ ठका बेलकर हा तरुण सीआरपीएफच्या शहात्तराव्या बटालियनमध्ये जम्मू काश्मीरमध्ये तैनात होता. चौदा फेब्रुवारीला विकासच्या बटालियनला काश्मीर खोऱ्याकडे कूच करण्याच्या सूचना मिळाल्या होत्या. एच आर एकोणपन्नास एफ शून्य सहाशे सदतीस या बसमधनं जाणाऱ्या सीआरपीएफच्या बेचाळीस जवानांच्या नावाची यादी तयार झाली. या यादीमध्ये ठकाचं पंधराव्या क्रमांकावरती नाव होतं. विकासचे चोवीस फेब्रुवारीला वासुंदे इथे लग्न होतं. लग्नासाठी सुटीचा अर्ज त्यानं केला होता. सुटी मंजूर झाली नाही तर ड्युटीवरती जावं लागेल अशा सूचना त्याला मिळाल्या होत्या. त्यामुळे विकासनं काश्मीरकडे निघण्याची तयारी केली. लग्नाच्या पत्रिका छापून तयार होत्या, मात्र रजा मंजूर झाली नव्हती. कर्तव्याच्या भावनेनं विकास काश्मीर खोऱ्याकडे बसमध्ये जाण्यासाठी निघाला. पण बस रवाना होण्यासाठी अवघे काही मिनिटं शिल्लक असतानाच शेवटच्या क्षणी रजा मंजूर झाल्याचा मेसेज विकासला मिळाला आणि त्यामध्ये विकासच्या आनंदाला पारावारच उरला नाही. रजा मंजूर झाल्याची माहिती बसमधल्या सीआरपीएफच्या सहकाऱ्यांना देताच सहकाऱ्यांनी विकासवरती अभिनंदनाचा वर्षाव केला.
मित्रांना कडक सॅल्यूट करत विकासनं बसमधल्या सहकाऱ्यांचा निरोप घेतला आणि गावी जाण्याची तयारी सुरू केली. पण दुपारी सव्वा तीनच्या सुमारास पुलवामामध्ये सीआरपीएफच्या बसवरती आत्मघातकी हल्ला झाल्याची बातमी त्याला मिळाली. विकास उर्फ ठका ज्या बसमध्ये जाणार होता त्याच बसवरती हा हल्ला झाला होता. काही क्षणांपूर्वी ज्या सहकाऱ्यांनी हसत खेळत विकासला निरोप दिला त्याच जवानांचा तो शेवटचा प्रवास ठरलाय. लग्नाची सुट्टी मिळाल्याचा आनंद काही क्षणातच मावळला. विकास रविवारी रात्री गावाला परतला आहे, परंतु बसमधील सहकाऱ्यांचे चेहरे विकास उर्फ ठकाच्या डोळ्यासमोरनं हटत नाहीयेत. विकासबरोबर आई वडील यांची मानसिकता देखील खालावली आहे. या घटनेमुळे सर्वांचंच मन हेलावून गेलंय. आमचा मुलगा विकास उर्फ ठका या हल्ल्यामधनं वाचलाय याचा आम्हाला खूप आनंद आहे. मात्र त्याचे सहकारी आपले भारतीय जवान यामध्ये शहीद झाले आहेत, याचं दुःख हे डोंगरा एवढं आहे, अशा भावना यावेळी व्यक्त करत त्याच्या आई वडिलांनी शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे.
आणि झाली त्या घटनेचं दुःखच आहे आम्हाला. पण एक प्रकारे आमचं कसं म्हणजे आमचा वाचला याच्यात पण आम्हाला अभिमान आहे आणि बाकीचे जे शहीद झालेत यांच्याबद्दल पण आम्हाला दुःखच आहे. त्यांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
मी पण आहोत आता सध्या ठकाजीच्या घरामध्ये लग्न आहे, मात्र लग्नाचं कसलंही वातावरण नाही. कारण आहे पुलवामा इथं घडलेली घटना. ठकाजीचे वडील आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, कधी कळालं तुम्हाला? ठकाजी निघाला त्यावेळेस फोन केला होता, नंतरची घटना कळाली त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं नेमकं?
आणि तो निघाला म्हणजे आम्हाला माहीतच नाही निघालेला. आम्हाला सर्व ही घटना नातेवाईकडून कळाली आणि तो तिकडून ट्रेनमध्ये होता किंवा तिथे होता हे आम्हाला काहीच माहिती नाही. त्याच्यामुळं जी घटना घडली त्याच्याबद्दल आम्हाला अत्यंत दुःख होत आहे.
घरात लग्न
लग्नाचं वातावरण याच्यामुळं आम्ही एकदम साध्या पद्धतीने लग्न करणार आहे. ह्या घटनेमुळं एकदम साध्या पद्धतीने लग्न आम्ही करणार आहे. चोवीस तारीख त्याचं लग्न आहे.
आणि तुम्हाला ही घटना कळली, नेमकं तुमच्या काय म्हणजे तुमचे फोन वगैरे त्याला झाले का नंतर? सगळं जे सगळं जे का पोटात कालवायला सुरुवात झालं ते नेमके काय सांगाल तुम्ही?
आणि तो निघाला किंवा त्याच्याकडून आम्हाला काहीच समजलेलं नाही. आम्हाला दुसऱ्या नातेवाईकडून रात्री दहा साडेदहाला फोन चालू झाले आहे आणि त्यांनी फक्त सांगितलं का त्याला फोन करून बघा.
त्याच्यानंतर आम्ही फोन केला. फोन केल्यानंतर एकदाच फोन त्याचा लागला. नंतर रेंज ऑफ सांगत होता. नंतर काही हेच नाही, कॉन्टॅक्टच नाही झालं आणि आम्ही पण नाही केलं परत कॉन्टॅक्ट. आणि हे घटना एवढी तीव्र आहे ही आम्हाला दुसऱ्या दिवशी कळाली. मला ते फोन वगैरे झालं पण ते एवढं हे नाही वाटलं मला, कारण या खात्यात नेहमीच चालू असतं. त्या हिशोबाने एवढी मोठी घटना आहे मला जाणवलीच नाही, ही मला दुसऱ्या दिवशी जाणवली. ज्यावेळेस.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर. सबस्क्राईब करा सी चोवीस तास यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी.